हाय हॅलो नमस्कार, मी हर्षदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये Harshada lifestyle and vlogs. Finally तो दिवस आलेला आहे ज्याची आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहतो आणि आपले गणपती बाप्पांचा तो दिवस आलेला आहे. इथं बघा, आम्ही गणपती आणायला सकाळी सकाळी गेलो होतो, तर इथं असा हा फायनली आम्ही दोन मूषक असलेला गणपती चॉईस केला आणि तिथं चॉईस करताना माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या तोंडातून एकच शब्द निघाला की हा गणपती छान आहे. म्हणजे त्यांना आणि मला हाच हीच मूर्ती आवडली होती, त्याच्यामुळं मग आम्ही फायनली ही मूर्ती घेतली. आमच्या दोघांना पण हीच मूर्ती खूप आवडली, त्याच्यामुळं मग आम्ही ही सिलेक्ट केली. या बाप्पांचे कानसुद्धा सुपासारखे आहेत आणि समोर दोन मूषक बसलेले आहेत, ते मला खूप फार आवडले आणि मूर्ती बघता क्षणी मनामध्ये बसली, त्याच्यामुळे मग पटकन आम्ही ही सिलेक्ट केली. तशा सगळ्याच मूर्त्या खूप छान होत्या, ही घ्यावं का ती घ्यावी, पण आम्हाला दोघांना पण आणि मुलांना पण ही मूर्ती आवडली म्हणून आम्ही ही घेतली. बाप्पा घेतल्यानंतर तिथंच आम्ही बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या दोघांनी पण आणि छान बाप्पांना रुमाल असं लावून घेतला, घरी आणलं. पाच मिनिटामध्ये मूर्ती सिलेक्ट केली. आम्ही आधी बुक वगैरे काही केली नव्हती आणि लेकरांना असं साईडला बसवलं होतं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया मग मोरया मोरया मोरया. फायनली आमच्या घरामध्ये बाप्पांचं आगमन झालेलं आहे. बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये आलंच की मंडळांचे ढोल ताशे वाजायला लागले, जसं काही आमच्याच गणपती बाप्पांचं स्वागत सुरू आहे असं मला फिलिंग तिथं झालं आणि खूपच छान प्रसन्नमय वातावरण झालं होतं. घरी बाप्पा आल्यानंतर दारामध्ये असं बाप्पांचं औक्षण करून घेतलं, बाप्पांची नजर वगैरे काढून घेतली आणि घरामध्ये बाप्पांचं आगमन झालं. लाडूला तुम्ही बघू शकता सारखा मधी मधी करत आहे तो. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
उचला.
बाप्पांवरती उतरून घेतलेला घास मी खाली ठेवण्यासाठी गेले तर माझी दोन्ही लेकरं माझ्या मागं, म्हणजे मम्मीला एक मिनटं पण कुठं सोडायचं नाही. जेव्हा मम्मी दिसन डोळ्यासमोर तेव्हाच घरामध्ये यायचं, असं आमची लेकरं करतात.
घे मग.
बघा इथं इथं तुम्ही बघू शकता डेकोरेशन मी आधीच केलं होतं आणि बाप्पाचे चौरंग वगैरे सर्व आधीच मांडून ठेवलं होतं आणि सहा सर्व जी त पूजेची तयारी वगैरे आहे ती बाप्पा आल्यानंतरच करतो आम्ही. त्याच्यामुळे मग बाप्पांना असं आधी चौरंगावर ठेवून घेतलं आणि मग पूजेची वगैरे तयारी करून घेतली. डेकोरेशन ते आदल्या दिवशीच रात्री करून ठेवलं होतं. डेकोरेशन कसं झालं आहे ते मला नक्कीच सांगा. हे सर्व जे साहित्य आहे ते आम्ही पिंपरीमधून काही घेतलं होतं आणि ही जी लायटिंगची माळ आहे ती पुण्यातून बोराळी आहे ना तिथून घेतली होती. आणि आता थोडंफार असं काही सामान राहिलं असं ते सर्व साहित्य ना घेत होतो आम्ही. पूजेची आता आरती वगैरे करायची होती. आता तुम्हाला तो मागं फिरता बल्ब दिसत असेल ना, त्याला फोकसचा बल्ब म्हणतात. मला काही एवढं माहीत नाही, पण मुलांचा हट्ट होता की मम्मी तो फो फोकसचा बल्ब घेऊन ये फिरता, त्याच्यामुळे तो मुलांसाठी घेतला. फक्त शंभर रुपयामध्ये मिळाला आम्हाला पिंपरीमध्ये. आणि घर पण तुम्ही बघू शकता अगदी साफसफाई कशी केलेली आहे घराची. आणि बाप्पा आल्यामुळं खूपच प्रसन्न वातावरण वाटत होतं. गेल्या वर्षभरात कितीही आनंद, चिंता, गडबड असली तरी मनात एकच इच्छा होती, कधी बाप्पा येतील आणि घरात आनंद प्रसन्नता येईल. आज संपूर्ण घरात भक्तीचा सुगंध दरवळतोय.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे आणि आनंदी वातावरण आणि मंगलमय झालेलं आहे. सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांचे आगमन झालेलं आहे आणि मंडळांमध्ये तर अगदी ढोल ताशा आणि फटाक्यांचा जल्लोष आहे. खूपच भक्तिमय वातावरण आहे सगळीकडे. गणपती बाप्पा आल्यावर खरंच जाणवते की वर्षभराची वाट बघणं सार्थकी लागलं. पुढचे काही दिवस गणपती बाप्पांसोबत हसत गात पूजा आरती करत आणि छान छान प्रसादाचा आनंद घेत साजरे करणार आहोत. गणपती बाप्पा आल्याला त्यांना छान असा फुलांचा हार घालून घेतला, चहा दिलं, पाणी दिलं आणि सर्व काही तयारी करून घेतली आरतीची. आणि आता आपण ना आरतीला आरती करूया गणपती बाप्पांची. तुम्ही सर्वजण आमच्या गणपती बाप्पांच्या आरतीला या बरं का नक्की.
चला.
चला करा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी मुक्ता फळांची.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, प्रेम रूपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामने.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
कामना पूर्ती. जय देव जय
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन कामना पूर्ती.
मात्रे मन
जय देव जय देव. पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा, त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव
बंधू सखा
धर शूटिंग धरा की. त्वमेव बुद्धात्मना वा प्राकृतिक करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. संपूर्ण वर्ष आपण बाप्पाची आतुरतेने वाट पाहतो, पण खरं सांगायचं तर बाप्पा आले की घरातल्या सगळ्यांच्याच पायाला पंख फुटतात. साफसफाई सुरू, सजावट सुरू, पूजेची तयारी सुरू आणि घरातले सगळे काही ना काही कामात बिझी असतात. बाप्पा पण हसत असतील आणि म्हणत असतील, अरे वा, माझी एंट्री झाली की घर एकदम वर्कशॉपमध्ये बदलतंय. पण हीच तर खरी गंमत आहे, भक्ती, काम, हशा आणि आनंद सगळं एकत्रच.
एक वर्ष आपण सगळे बाप्पांची वाट पाहतो आणि जेव्हा ते घरी येतात तेव्हा खरंच वाटते की आपल्या आयुष्यातील सगळ्या थकवा, चिंता, दुःख हे मा मागे पाडतात. बाप्पा आले की घरात फक्त आनंद, भक्ती आणि समाधान नांदावं आणि म्हणूनच प्रत्येक वर्षी हा उत्सव आपल्याला नवीन ऊर्जा, आशा आणि एक वेगळीच पॉझिटिव्ह फिलिंग देतो. देवाची आरती झाल्यानंतर मी सुद्धा देवाला असं ओवाळून घेतलं. देवाची मनोभावे पूजा वगैरे केली, आरती केली. खूप प्रसन्न वातावरण झालं आणि खूप छान वातावरण झालं. तुम्ही सुद्धा प्रसादाला या आमच्या घरी. लाडूला सुद्धा मी नमस्कार करून घेतला, सायराजला नमस्कार करून घेतला. तो काही एवढा व्हिडिओमध्ये येत नाही. तर असं हे आमच्या घरी बाप्पांचं आगमन झालं. खूप छान वाटलं, खूप छान दिवस गेला.
प्रसाद घ्या.
आता बघा, आज मी न छान असा ड्रेसच घातलेला आहे. साडी काही घातली नाही. साडीमध्ये मला एवढं जास्त काही जमत नाही काम करायचं, त्याच्यामुळे मग ड्रेसमध्ये कम्फर्टेबल वाटतं म्हणून मग ड्रेसच घातलेला आहे. तर असं हे खूप प्रसन्नमय भक्तिमय वातावरणामध्ये गणपती बाप्पांचे आगमन आमच्या घरी झालेले आहे. तुमच्याही घरी गणपती बाप्पांचे आगमन झाले का ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आमच्या गणपती बाप्पांची मूर्ती कशी आहे ते पण मला नक्कीच सांगा. डेकोरेशन कसं झालं आहे ते सुद्धा सांगा. खूप मेहनतीने बनवलेलं आहे. दोन मुलांना बघून सगळ्या गोष्टी करणं खूप अवघड आहे. तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपलं चॅनल नवीनच आहे. व्हिडिओ बघून पुढं नका जात जाऊ, लाईक तरी करत जा. लाईकला पैसे काही लागत नाही, तेवढे लागतच नाहीत पैसे मुळात. फक्त लाईक करा, सबस्क्राईब नसेल करायचं तर. इथंच व्हिडिओ थांबवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत सर्वांना गणपती गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला भेटूया उद्या, तोपर्यंत बाय. जाताना सबस्क्राईब करून जा.